अंबरनाथ शहरात धम्मदीप बुद्ध विहार येथे डॉक्टर विलास खरात यांच्या मार्गदर्शनाखाली महाबोधी महाविहार मुक्ती परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी लॉर्ड बुद्धा टीव्हीवर डॉक्टर विलास खरात यांनी विचार मांडलेत.
सर्वात अगोदर महाबोधी महाविहाराला आमचं समर्थन आहे यासाठी हात वरती करावा की आमचं सर्वांचं महाबोधी महाविहार आंदोलन मुक्त होण्यासाठी जाहीर समर्थन आहे. आता मी घोषणा देतो, त्यानंतर आपण मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे असं सर्वांनी जोरदारपणे म्हणायचं. महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
एकतर 1956ला भारतामध्ये बौद्ध धर्माचं पुनर्जीवन झालं आणि हा जो कायदा आहे तो 1949ला बिहारच्या असेंब्लीद्वारे बनवण्यात आला, परंतु घटना अंमलात आली 1950ला, पण कायदा बनवला 1949ला. ही थोडी विसंगती आहे. तर त्या ॲक्टमध्ये अशी तरतूद केलेली आहे की त्याच्यावर ब्राह्मण लोकांचा कब्जा राहील. 5 मेंबर हे गैरबौद्धिस्ट आहेत आणि 4 हे नाव मात्र बुद्धिस्ट आहेत. आणि जो महंत आहे शंकराचार्याचा शिष्य, ज्यांनी बौद्ध धर्माला समाप्त करण्यासाठी हिंसा अभियान चालवल्या होत्या 8व्या 9व्या शतकात, त्या लोकांचा कब्जा आहे, वंश परंपरागत कब्जा आहे. तर त्या ॲक्टला रद्द केलं जावं यासाठी ही मुवमेंट चालू आहे आणि ही मुवमेंट देशव्यापी चालू आहे. त्याचे लोन आता महाराष्ट्रामध्ये दिसू लागलेले आहे. तर BTMC जी कमिटी बनवलेली आहे त्या ॲक्ट अंतर्गत त्याचे सर्व ब्राह्मण मंडळी आहे आणि ते लोक 5 बुद्धाला 5 पांडव म्हणून प्रचार करत आहेत. त्या महाविहारामध्ये शिवाच्या नावाखाली आरती करत आहेत, घंटा वाजवत आहेत आणि त्या होली प्लेसचं जे गांभीर्य आहे, जी पवित्रता आहे, जी शांती तिथं हवी आहे ते डिस्टर्ब करण्याचं काम करीत आहे. आणि RSS आणि BJPचे लोक वेगवेगळ्या सरकारी पदावर जाऊन, जसं गव्हर्नर सारखे आर्लेकर सारख्या गव्हर्नरनी बोलला की तो शिवमंदिर आहे, त्यामुळे आमच्या भावना आता तीव्रतर झालेल्या आहे आणि पूर्ण देशामध्ये या महाबोधी महाविहाराला वाचवण्याची जन मोहीम सुरू झालेली आहे. बघा की मक्केवर नॉन मुस्लिमांना जाता सुद्धा येत नाही.
म्हणजे जो मुस्लिम असतो त्यालाच मक्केमध्ये अलाव असते. जर मक्केवर मुसलमानांच्या मौलानाशिवाय कोणाचा इतरांचा कब्जा नाही आहे, शिखांच्या गुरुद्वारावर शिखांशिवाय इतर कोण्या धर्माचा कब्जा नाही आहे, ईसाईच्या चर्चवर गैर ईसाईचा कब्जा नाही आहे, तर मग बौद्धांच्या ह्या आंतरराष्ट्रीय विहारावर ब्राह्मणांचा कब्जा काय आहे? म्हणून ही मुवमेंट आमच्यासाठी महत्वाची आहे. जसं या सृष्टीमध्ये एक सूर्य आहे, एक चंद्र आहे, तसंच या पृथ्वीवरती एकच महाबोधी महाविहार आहे. आणि जगातले सर्व बौद्ध लोक, बौद्ध राष्ट्राचे लोक बोध गयाला येऊन नमन का करतात? तर शाक्यमुनी बुद्धाला इथं ज्ञान प्राप्त झाले, आम्ही बुद्धाचे ऋणी आहोत हे दाखवण्यासाठी त्या स्थळाला भेट देतात. आणि जे पवित्र स्थळ आहे ते आज आमच्या दुश्मनांच्या ताब्यात आहे. म्हणून ही लढाई आता जनचळवळ सुरू झालेली आहे. आता शिकलेले तरुण तरुणी हे त्यांना कळत आहेत आणि आता लवकरच यावरती वेगवेगळ्या भागामध्ये मोर्चे निघणार आहे. आज धरणे आंदोलन, ज्ञापन आंदोलन झाला, 6 मार्चला धरणे आंदोलन आहे, 12 मार्चला रॅली प्रदर्शन आहे. आणि जर त्यांनी आमची मागणी मान्य केली नाही तर मग काही महिन्यानंतर आम्ही तिथे लाखो लोकांची सभा घेऊ आणि आम्हाला जे करायचे ते करू. <clears throat> आजपासून बिहार असेंब्लीचं सेशन सुरू झालेलं आहे आणि त्या नितीश कुमारची नाचक्की होणार आहे ही त्यांना भीती आहे, म्हणून आज काल रात्री त्यांनी हटवलं. परंतु भिक्खू काही आमचे लेचे पेचे नाही आहेत, ते बुद्धाचे दायाद आहे, म्हणजे बुद्धाचे वारीस आहे. ते निष्ठावान आहेत, ठामपणे उभे आहेत आणि उपासक सुद्धा लीड करणारे योग्य आहेत. तर त्यांना नामोहरम केलं आणि ते आंदोलन न मोडू देता ते आंदोलन आता आजही चालू आहे जोपर्यंत ती मागणी मान्य केली जात नाही. परंतु दुश्मन जो आहे साम दाम दंड भेदाचा वापर करू शकते, म्हणून तिथल्या आंदोलनकर्त्यांना मदत व्हावी यासाठी हे चरणबद्ध आंदोलन आहे. ही जनचळवळ नक्कीच होणार आहे. धन्यवाद.